shetkryansathi एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. व तसेच एक विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विमा आज जमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला. पीक विमा भरपाईचे तत्काळ वितरण सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. अनेक महिन्यांपासून थांबवलेली रक्कम जमा न झाल्याने शेतकरी वर्गामध्ये वाढलेली चिंता आता दूर होत आहे. काय कारण? सरकारने तात्पुरती संपूर्ण प्रक्रिया गतीने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्व तांत्रिक अडथळे दूर करून डीबीटी प्रक्रिया पुन्हा वेगाने कार्यरत करण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील निधी आजपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलेले आहे. या निर्णयामुळे विशेषतः अतिवृष्टी, गारपीट व ढगफुटी प्रभावित भागातील शेतकऱ्यांना मोठा विश्वास मिळालेला आहे. पीक विमा रक्कम अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांना कर्जफेड, नवीन हंगामाची तयारी आणि दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण होत आहे. या परिस्थितीत गंभीरता लक्षात घेऊन शासनाने तातडीने तोडगा काढण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे मदत वितरण प्रक्रियेला नवनीत मिळालेले आहे. व तसेच पहिल्या टप्प्यात ज्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि ज्यांची माहिती शासनाच्या नोंदणी अचूक नोंदणी गेली आहे अशा शेतकऱ्यांना प्रदान दिले जात आहे. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणावर व्यवहार होत असून प्रत्येक बँकेला यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. शासनाचे उद्देश हा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एकाच दिवसात लाभ मिळावा. मंत्रिमंडळाच्या अलीकडील बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली. हवामानातील अचानक बदल, अनियमित पावसाचा पॅटर्न, गारपीट आणि ढगफुटीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी आल्या होत्या. शासनाने या परिस्थितीत सार्वजनिक आढावा घेऊन एक स्वतंत्र मोठा आर्थिक पॅकेजला मंजुरी दिली आहे. या पॅकेजसोबतच पीक विमा प्रत्यक्षात रक्कम मिळाले शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मोठी मदत होणार आहे आणि ही मदत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आधार ठरले जाणार आहे. सर्व तांत्रिक अडथळे दूर करून डीबीटी प्रणाली पुन्हा वेगाने कार्य करता आली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील निधी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलेले आहे. या निर्णयामुळे विशेषतः अतिवृष्टी, गारपीट व ढगफुटी प्रभावित भागातील शेतकऱ्यांना मोठा विश्वास मिळालेला आहे. राज्य सरकारने मदत वितरणासाठी तीन टप्प्याची योजना आखली आहे असून पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यांना प्रदान देण्यात आले आहे. या जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम तात्काळ जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये दुसरा व तिसरा टप्पा जलद गतीने सुरू होणार आहे.
पिका नुकसानावर मिळणारी रक्कम तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावेही या यादीत आहे. मागील तीन वर्षाची दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रितपणे दिले जात आहे. भात पन्नास हजार रुपये, ज्वारी तेहतीस हजार रुपये, बाजरी बत्तीस हजार रुपये, भुईमुग पंचेचाळीस हजार रुपये, सोयाबीन पंचावन्न हजार रुपये, मूग अडतीस हजार रुपये, उडीद पंचवीस हजार रुपये, तूर सत्तेचाळीस हजार रुपये, कापूस साठ हजार रुपये आणि मका छत्तीस हजार रुपये. धन्यवाद.